मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. उन्हामुळे वाहने गरम होऊन पेट घेतल्याच्या अनेक घटना घडत आहेत. सध्या सोशल मीडियावर असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये धावत्या दुचाकीने पेट घेतल्याचे दिसत आहे. या दुर्घटनेत दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सध्या माध्यमांवर असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुण दुचाकीवरून जात असताना त्याच्या गाडीने अचानक पेट घेतल्याचे दिसत आहे. सुदैवाने तरुणाने प्रसंगावधान राखत गाडीवरून उडी मारल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र या दुर्घटनेत दुचाकी मात्र जळून खाक झाली आहे. सोशल मीडियावर या घटनेचा थरारक व्हिडिओ व्हायरल होत आहे. आतापर्यंत हजारो जणांनी हा व्हिडिओ पाहिला असून त्यावर नेटकऱ्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण रस्त्यावरून जात आहे. अचानक थोडे अंतर गेल्यानंतर त्याच्या दुचाकीला आग लागते. या आगीची भीषणता इतकी असते की क्षणात संपूर्ण दुचाकी पेट घेते. यामध्ये त्या तरुणाची बॅगही जळते. दरम्यान हा प्रकार लक्षात येताच तरुण तातडीने गाडीवरून उडी मारून आपला जीव वाचवतो. या दुर्घटनेत भर रस्त्यात दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्याचे दिसत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे की हे उन्हामुळे झालं आहे, तर एका युजरनं म्हटलं आहे भर रस्त्यात अशी गाडी पेटणं म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, अशा कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.